सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियम येथे 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी 2024पर्यंत महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र असा रणजी क्रिकेट सामना रंगणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी चंद्रकांत रेंबरसू यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान हा सामना यशस्वी करण्यासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी व सभासद जय्यत तयारी करत असून त्याकरता विविध समितींची स्थापना करण्यात आली आहे. चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने, सचिव धैर्यशील मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, खजिनदार संतोष बडवे, दत्ता सुरवसे, सचिव चंद्रकांत रेंबरसू यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन सुरू आहे. 31 जानेवारी 2024ला महाराष्ट्र आणि सौराष्ट्र संघातील खेळाडू, पंच, सामना अधिकारी सोलापुरात येणार आहेत. त्यांच्या राहण्याची सोय हॉटेल सूर्या, हॉटेल चित्रा येथे करण्यात आली आहे. सामन्यासाठी BCCI व महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी, अधिकारी उपस्थित राहणार आहेत. नुकत्याच झालेल्या 5 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यानच्या मणिपूर विरुद्ध महाराष्ट्र या रणजी सामन्याचे उत्कृष्ट नियोजन, आयोजन करण्यात आले. यामुळे पुन्हा एकदा ही संधी सोलापूरला मिळालेली आहे. कालच महाराष्ट्रामधील सोलापूर रॉयल संघासाठी टॅलेंट हंट निवड चाचणी घेण्यात आली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने सराव सामन्याचे आयोजन आपल्या डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनवर आणखीन मोठी जबाबदारी टाकली आहे. हा रणजी सामना सर्वांचा, पालकवर्ग, क्रीडाप्रेमींसाठी ही संधी आहे. आपल्या सोलापूरचे नाव लौकिक करण्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य तसेच सहभागाची अपेक्षा आहे. या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, खजिनदार संतोष बडवे, सचिव चंद्रकांत रेंबर्स, संघटनेचे उमेश मामड्याल, जावेद जमादार, संजय वडजे, राजेंद्र गोटे आदी उपस्थित होते. या सामन्यात महाराष्ट्र संघात केदार जाधव, भारतीय खेळाडू प्रशांत सोलंकी, निखिल नाईक, सौराष्ट्र संघ जयदेव उनादकट, चेतेश्वर पुजारा, शेल्डन जॅक्सन, धर्मेंद्र जडेजा हे आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत.
एक आनंदाची बातमी म्हणजे येत्या 5 तारखेला, 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत आपल्या इथे एक चांगली मॅच. आज पण जे रणजी झालेले आहेत, मागच्या वेळेस आपण मणिपूर वगैरे या झालेल्या त्या अजून बाकीच्या काही स्पर्धा आपण सोलापूर शहरामध्ये आपण घेतल्या होत्या. त्याचं एक निमित्त म्हणजे ॲक्च्युली ही सौराष्ट्र आणि महाराष्ट्राची मॅच ही पुण्याला अलर्ट झालेली होती, पण आपलं नियोजन आयोजन पाहता त्यांनी हा सामना आपल्याला सोलापूरला देण्यासाठी MCचे पदाधिकाऱ्यांनी खास करून प्रयत्न केले आणि आपल्या सोलापूर जिल्हा संघटनेच्या माध्यमातून सुद्धा याचा पाठपुरावा होता. सुरुवातीला हॉटेलच्या याच्यावरून आम्हाला हे थोडंसं नाकारण्यात आलं, म्हणजे बालाजी सरोवरसाठी आपल्याला आपण हे बुक करायला गेलो होतो, परंतु या अंदाज सराई आणि या सगळ्या गोष्टीमुळे ते आपल्याला उपलब्ध होऊ शकलं नाही, तसं आपण त्यांना सांगितलं. पण या उपर जाऊन त्यांनी आपल्याला विचारलं की 2 स्टार वगैरे या लेवलचे आपल्याला हॉटेल चालतील का? होय नाही तर त्यांनी हा सामना आपल्या इथे होत आहे आणि हे करत असताना आपल्याला जवळपास 35 खोल्या लागतात. याच्यामध्ये महाराष्ट्र आणि सौराष्ट्राच्या खेळाडूंची व्यवस्था जी आहे आपण हॉटेल सूर्या, चित्रा आणि हॉटेल लोटसमध्ये आपण करीत आहोत. हे सर्व करत असताना आपल्या संघटनेचे अध्यक्ष दिलीप माने, चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, संयुक्त सचिव गणेशजी मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन माननीय श्रीकांतजी मोरे, दत्तात्रय सुरवसे आणि यांच्या सर्व जणांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी विविध कमिट्यासुद्धा आपण स्थापन केलेल्या आहेत. आता तो आपल्याला म्हणजे हा सामना, रणजी सामना घ्यायचा म्हणजे तो आपल्या सरावच झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
सिटी अंतर्गत जे इंदिरा गांधी स्टेडियम झालं इंटरनॅशनल लेवलचं, ते स्टेडियम झाल्यानंतर स्टेडियम पाहण्यासाठी आम्ही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला आमंत्रण केलं होतं. त्यावेळेस महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सचिव रियाज बागवान होते, त्यांनी सोलापूरमध्ये आले. पी शिवशंकर जे आपले कमिशनर होते त्यांच्याशी बोलणी करून आपल्याला सर्वप्रथम त्यांनी महाराष्ट्र गोवा अंडर 19 सामना दिला. त्याच्यानंतर लगेच महाराष्ट्र पॉंडिचेरी पण अंडर 19 मिळाला. हे सर्व नियोजन चांगलं होत असताना 5 स्टार हॉटेल सरोवरमध्ये आपण सगळ्याची सोय करत होतो. हे करत असताना त्यांनी परत अंडर 23 महाराष्ट्र सिक्कीम हा सामना दिला आणि हे सगळे रिझल्ट आपले पॉझिटिव्ह आले. त्याच्यानंतर की आपल्या ग्राउंडची म्हणजे जे क्रिकेटच्या भाषेत म्हणजे थोडंसं फिरकी गोलंदाजाला पूरक असतं आणि बॅटिंग पण विकेट असल्यामुळं आपल्याला तरी रणजी सामना पण दिला, महाराष्ट्र मणिपूर हाही सामना महाराष्ट्राने जिंकला. जवळजवळ चारही सामने महाराष्ट्राने जिंकले. ह्याचंच काही त्यांना असं पॉझिटिव्ह वाटलं. आणि सोलापूरमध्ये कसं आहे, सोयी चांगल्या आहे. आमच्याकडे लॉजिंग, ट्रॅव्हलिंग, परत ड्रेसिंग रूम हे काही सोयी खेळाडूंना लागतात ते आम्ही सर्व पुरवलेले आहेत. त्यांना लागणारे आम्ही मेडिकल म्हणजे डॉक्टर्स, ॲम्ब्युलन्स जे काही त्यांना लागतं ते सर्व आम्ही पुरवलेलं आहे. हे करत असताना की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने आम्हाला तर मी हा सामना परत सोलापुरात देऊ, तर 2 स्टार हॉटेल मिळवण्यासाठी आम्ही याच्यामध्ये बऱ्याचशा अशा त्रुटी म्हणजे काय झालं की काही डॉक्टरांची कॉन्फरन्स आहे याच काळामध्ये, बरेचसे हॉटेल बुक होते. आम्ही काय केलं की पूर्वी एकाच दोन्ही संघाला एकाच हॉटेलमध्ये ठेवत होतो, पण यावेळेस आम्ही काय केलं की एक संघ चित्रामध्ये, एक संघ सूर्या, आणि आम्हाला पाहिजे त्या डेटला नसल्यामुळे एक दिवस आम्ही आमचा महाराष्ट्र संघ हॉटेल लोटसमध्ये ठेवत आहोत. हॉटेल लोटसमध्ये आमचे जे दोन्ही संघ 31 तारखेला येणार आहेत आणि 1 तारखेला त्यांचा सराव पार्क मैदानावर सकाळी होणार आहे आणि दुपारी जे BCCIकडनं रेफरी वगैरे होती, दुपारून त्यांची मिटिंग असते. मिटिंग झाल्यानंतर ग्राउंड पूर्ण आम्ही BCCIच्या ताब्यात देतो आणि सामना संपस्तोवर कुणालाही आतमध्ये आम्ही अलाउड करत नाही. आणि हे सामना खेळण्यासाठी सौराष्ट्राकडे चेतेश्वर पुजारा, सोलंकी, निखिल नाईक, आपल्या महाराष्ट्राचे केदार जाधव, अंकित बावणे, शेल्डन जॉक्सन, धर्मेंद्र जडेजा असे आंतरराष्ट्रीय खेळाडू पण येणार आहेत. आणि आम्ही आशा करतो की आपल्या ग्राउंड एवढं म्हणजे सुंदर नियोजन असल्यामुळं पुढील काळात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आपल्याला बहुतेक वुमन्स आणि बरेचसे रणजी सामने पण आपल्याला मिळतील.